नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळा व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की शिक्षण विभागाने राज्यातील सर्व शाळा व शिक्षकांना आता विशेष मोहीम राबवण्याचे निर्देश दिलेले आहेत आणि याची अंमलबजावणी न केल्यास शाळांवर कारवाई करण्याचे संकेत देखील देण्यात आलेले आहेत. तर काय बातमी आहे सविस्तर पाहूयात. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. राज्यातील शाळात उद्या परवा अपार दिवस साजरा करा, विद्यार्थी नोंदणीसाठी विशेष मोहीम राबवण्याचे निर्देश, अन्यथा शाळांवर कारवाई. पाहूयात. केंद्र शासनाने प्रत्येक विद्यार्थ्याला 30 नोव्हेंबरपर्यंत अपार ID उपलब्ध करून देण्याबाबत स्पष्ट निर्देश दिले आहेत. त्यानुसार 25 नोव्हेंबरपर्यंत मुंबईमधील 80% विद्यार्थ्यांना अपार ID उपलब्ध झाले असून 29 व 30 नोव्हेंबर अपार ID दिवस म्हणून साजरे करावेत, अशा सूचना महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेकडून देण्यात आल्या आहेत. गेल्या काही महिन्यांपासून राज्यातील सर्व शाळातील विद्यार्थ्यांना अपार ID उपलब्ध करून देण्यासाठी संबंधित शाळातील मुख्याध्यापकांकडून कार्यवाही सुरू आहे. केंद्र शासनाकडून याबाबत सातत्याने पाठपुरावा केला जात आहे. त्या पार्श्वभूमीवर ही कार्यवाही पूर्ण व्हावी यासाठी 29 व 30 नोव्हेंबर रोजी राज्यातील सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये अपार दिवस साजरा करण्यात यावा अशा सूचना देण्यात आल्या आहेत. या दोन दिवशी अपार ID बनविण्यासाठी सर्व शाळांमध्ये विशेष मोहीम राबवावी. तसेच पालिका अधिकारी, गटशिक्षणाधिकारी, केंद्रप्रमुख यांनी शाळा भेटीचे नियोजन करून कार्यवाहीचा आढावा घ्यावा अशाही सूचना देण्यात आलेल्या आहेत. अन्यथा शाळांवर कारवाई. सर्व मुख्याध्यापकांनी आपल्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांचे अपार ID, UDISE व आधार व्हॅलिडेशन काम तात्काळ पूर्ण करावे. पुढील 2 दिवसात मुख्याध्यापकांनी व्यक्तिशः लक्ष घालून याबाबत कार्यवाही करावी. मात्र या सूचनांना ज्या शाळा प्रतिसाद देणार नाहीत त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल असा स्पष्ट इशाराही एका पत्रकाद्वारे देण्यात आला आहे.